अगदी मुरिदके आहे जे लष्कर ए तोयबाचा कॅम्प होता जो तो सुद्धा आता आपल्या जवानांनी नष्ट केलेला आहे.
तर गुलपूर आहे LOC line of कंट्रोलवर पुंछ आणि राजौरी सेक्टर पासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल पासून 35 किलोमीटरवर.
अगदी सवाई कॅम्प आहे जो लष्कर ए तोयबाचा आणखी एक कॅम्प होता तो सुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकण्यात आलेला आहे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत.
तर सोबतच बिलाल कॅम्प आहे, जैश ए मोहम्मदचं लॉन्च पॅड होतं. लॉन्च पॅड म्हणजे अतिशय महत्वाची जागा, ती सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आली.
निश्चित कोटली कॅम्प आहे, लष्कर ए तोयबाचा बॉम्बर कॅम्प आहे जे नष्ट करण्यात आलेला आहे. कशी दहशतवाद्यांची ताकद पूर्ण कमी करायचा प्रयत्न झाला आपण बघतोय.
हो, बर्नाला कॅम्प आहे, लाईन ऑफ कंट्रोल पासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर होतं, तेही उद्ध्वस्त करण्यात आलंय. तर पाकिस्तानचं लष्कर आणि नागरिकांना लक्ष्य केलं नाही.
अगदी
पाकिस्ताननं आगळीक केली तर भारत चोख प्रत्युत्तर देईल. भारतानं पाकिस्तानला थेट इशारा दिलेला आहे. जी पत्रकार परिषद पार पडली त्या पत्रकार परिषदेमधून हा थेट इशारा देण्यात आला आहे. भारतानं जबाबदारीनं कारवाई केली आहे, दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केलेत, पाकिस्तानचं लष्कर आणि नागरिकांना त्रास दिलेला नाही, तरीही पाकिस्ताननं आगळीक केली तर भारत चोख प्रत्युत्तर देईल असा थेट इशारा पाकिस्तानला भारताकडून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
ही सध्या दृश्य आपण बघतोय जे पाकिस्तानमध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे काही हल्ले झालेले आहेत भारतीय जवानांकडून ते सगळं नुकसान जे झालं त्याची दृश्य आहेत ही. बघ्यांची गर्दी आपण बघतोय सगळी जमलेली. पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर भारतानं दिलं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आणि जी दहशतवाद्यांची तळं होती, जी त्यांची ठिकाणं होती, कॅम्प होते त्यांचे, त्यांना राहण्यासाठी, त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी, शस्त्र बनवण्यासाठी, ती साठवण्यासाठी ज्या काही जागा निश्चित केल्या त्या सगळ्या भारतीय जवानांनी आता नष्ट केलेल्या आहेत.
और सीधा वो उसकी थोड़ी सी।